काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष म्हणून काम केलेले सुशील बंदपट्टे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी असल्याने आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही या संभ्रमात ते होते. या राजकीय अनिश्चिततेतून त्यांनी वेगळा निर्णय घेतल्याची चर्चा रंगली आहे. अखेरीस रात्रीतून निर्णय घेत सुशील बंदपट्टे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी नार्थकोट येथे त्यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्जासह एबी फॉर्मही भरल्याचे सांगितले. त्यांच्या या अचानक निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी जाहीर केली, या संदर्भात आपलं मनोगत सांगा.
सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय नेते अजित पवार साहेब असतील, तटकरे साहेब असतील, अण्णा बनसोडेजी असतील आणि दत्तात्रय मामा भरणे असतील आणि शहर अध्यक्ष संतोषबाबू पवार असतील, यांच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. यांनी मागील नऊ वर्षांपासून सातत्याने मी जनतेतील जे कार्य करत आहे त्या कार्याचा लेखाजोखा बघितला, सर्वे बघितला आणि त्यातून जो उमेदवार निवडून येण्याची ताकद ठेवतो अशा उमेदवाराला सन्मानाने बोलवून तिकीट देऊन आज उमेदवारीचा अर्ज दिला आणि हा जो विश्वास माझ्यावर टाकला, मी निश्चित सांगू शकतो की प्रभाग चार मधील सर्व सर्व चार उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच लागतील, घड्याळच लागेल.
आपल्या प्रभाग चार मध्ये वडार समाजांची अ, <clears throat> जिथेही म्हणजे नागरिक राहतात त्यांच्यामध्ये आता सध्याला एक तीन गट पडल्यासारखे झालेले आहेत. एक विनायक अण्णा विटकरकडे आहे, दुसरा तुमच्याकडे, तिसरा बंटी एनपुरेंकडे आहे. हा हा समाज जो आपला विखुरलेला आहे त्यांना एकजूट करण्यासाठी तुम्ही आता काय करसाल, पुढची काय पावले असतात?
तर सध्या परिस्थितीत जर तुम्ही म्हणाल तर मला अजून माहिती नाही कोणी कोणी उमेदवारी दाखल केलेली आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझी उमेदवारी एबी फॉर्म भरून झालेला आहे. त्यामुळे वडार समाजातून सध्या परिस्थितीत एकच उमेदवार मला दिसतोय. दुपारी तीन नंतर चित्र स्पष्ट होईल की वडार समाजातून किती उमेदवार आहेत आणि निश्चितपणाने मी सांगू शकतो की वडार समाजाला योग्य चेहरा, योग्य उमेदवार हे माहिती असून सर्वच्या सर्व समाज एकत्रितपणे राहून जरी दोन उमेदवार असले तरी त्यांचे त्यांच्या विचाराने निश्चितपणे मतदान करतील.
अशी आपण काय जादूची कांडी फिरवली की जल- लगेच तुम्हाला उमेदवारी जाहीर करण्यात आली?
नाही, जादूची कांडी अशी काय नसते, लक्षात घ्या. तुम्हाला वेळ द्यावा लागतो, त्याग करायला लागतं, ही समर्पणाची भावना असली पाहिजे एक नेता म्हणून. हे समाजकारण आहे. प्रत्यक्षात असं कधी जादूची कांडी एका दिवसात फिरत नाही. मागच्या नऊ वर्षांपासून सातत्याने मी या प्रभागात काम करतोय आणि माध्यमांनी वेळ वेळच्या वेळी माझ्या सगळ्या कार्यांची दखल घेतलेली आहे. आपण बघत असाल मागच्या नऊ वर्षांपासून शालेय साहित्य वाटप असेल, कोरोनामध्ये अँब्युलन्स डोनेशन असेल, भोजन, जनता भोजन असेल किंवा नाईट कॉलेजमध्ये व्यवस्थापन केलेलं असेल किंवा दहीहंडी तुम्हाला माहिती असेल, सोलापुरातील सर्वात एक प्रसिद्ध दहीहंडी, म्हणजे अशा वेगवेगळ्या कामातून सामाजिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, महिला विषयक वेगवेगळ्या कामांसाठीचे शिबिर आपण घेतलेले आहेत. महिलांना रोजगार मिळवून दिलेला आहे. दहा हजाराचा लोन जर महापालिकेतून तुम्ही रेकॉर्ड तपासाल तर दोन हजार तेवीस मध्ये पथारी व्यावसायिकांसाठी जो दहा हजारचा लोन निधी मिळते, सहाशे लोकांना मी लोन मिळवून दिलेला आहे आणि गोड दिवाळी साजरी करण्याचं काम मी माझ्या प्रभागातील कष्टकरी कामगारांच्या वतीने केलेलं आहे. त्यामुळे या कामाच्याच आधारे मला उमेदवारी मिळालेली आहे.
आज तुम्ही म्हणताय की प्रभाग क्रमांक चार मधून आम्ही आपण अनेक विकासाची कामे केलेली आहेत, पण विरोधकांना अशी टीका होत आहे की जे तुम्ही विकासाची कामे केलेली आहेत त्याचा पुरेपूर फायदा हा ठेकेदारांना झालेला आहे, नागरिकांना नाही झालेला आहे, असं विरोधक म्हणतात. त्याच्यावर आपण काय म्हणतात?
साहेब बघा, विरोधक काय म्हणतात याकडे आपल्याला फारसं लक्ष देण्याची गरज नाही. माझ्या ऑफिसला दहा हजारापेक्षा जास्त कुटुंबातील लोकांना मी बांधकाम कामगाराच्या माध्यमातून मदत मिळवून दिलेली आहे. ई श्रम कार्डच्या माध्यमातून मदत मिळवून दिलेली आहे. मी आत्ताच जे सांगितलं की तुम्ही रेकॉर्ड तपासा, सहाशे पेक्षा जास्त लोकांना मी दहा हजाराचा लोन मिळवून दिलं, माझ्याकडे यादी. हे मग नागरिकच आहेत ना, हे ठेकेदार नाहीत. आणि माझा हा वर्ग कष्टकरी कामगार वर्गाचा आहे, ज्यांचा विश्वास माझ्यावर आहे. आजही मी लोकांचं हे सगळं काम, मग सिव्हिल हॉस्पिटल असेल, बांधकाम कामगार असेल, ई श्रम कार्ड असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणाने करतोय.
आपण पहिले काँग्रेसमध्ये होता, नंतर बीजेपी मध्ये, नंतर आता परत राष्ट्रवादीमध्ये आला. लोकांची एक दिशाभूल होत आहे, लोकांनी तुम्हाला का म्हणून स्वीकारावं सध्याला?
तर सर्वप्रथम मी सांगतो, काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्ती काळ मी घालवलाय, नऊ वर्षांपेक्षा जास्तीचा काळ काँग्रेसमध्ये गेलेला आहे आणि मी भाजपमध्ये प्रवेश न करता इच्छुक म्हणून फॉर्म भरलेला आहे. प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपलं मत व्यक्त करण्याचं आहे आणि त्याचप्रमाणे मी माझी इच्छा व्यक्त केली होती की मला भारतीय जनता पार्टीमधून इलेक्शन लढवायचं आहे. परंतु आज तुम्ही भारतीय जनता पार्टीमधली जी अवस्था आहे ते बघताय आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मी ठरवलं की ज्या पक्षात सन्मानाने मला सांगितलं की आम्हाला तुम्हाला उमेदवारी द्यायची आहे, तुम्ही स्वीकारणार का, आणि मी ते उमेदवारी स्वीकारून फॉर्म भरलेला आहे. प्रवेश ऑफिशियली तुम्हाला आता कळेल.